फेडरेशन संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सैनिकांचा मेळावा कुसुम सभागृहात नांदेड या ठिकाणी संपन्न झाला फेडरेशनचे मराठवाडा अध्यक्ष तथा माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे सैनिक फेडरेशनचे नांदेड जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमणे यांच्या शिफारसीनं सैनिकांना शहीद परिवाराच्या न्याय हक्कासाठी सतत झटणाऱ्या संघटनेच्या कार्यात अजून गती वाढावी यासाठी जिल्ह्यातील सैनिक फेडरेशन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे सुधीर सावंत यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आलं सैनिक फेडरेशन नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी प्रभू महालिंग आप्पा घोंगडे सैनिक फेडरेशन मुदखेड तालुका अध्यक्षपदी सुनील चौंदते यांची निवड करण्यात आली यावेळी फेडरेशन मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मण देवदे प्रभू घोंगडे राजाराम हळदे सुनील चौंदते शशिकांत मोडवान मारुती गुंठे संजय चव्हाण विद्याधर चंद्रकांत तेलंगे दशरथ तेलंगे सेवा निवृत्त होते हा कार्यक्रम आयोजित केला त्या संदर्भामध्ये सर्वप्रथम उपस्थित सर्व आमचे माझे सैनिक बांधव सर्व पत्रकार बांधव आपल्या सर्वांचे मी व्यक्तिशा आभार व्यक्त करतो मागच्या पाच तारखेला सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार माजी आमदार श्री सुधीर सावंत साहेब यांनी नांदेड येथे कुसुम सभागृहात सैनिकांचा मेळावा घेतला आहे त्या मेळाव्याच्या माध्यमातून आमचे मुदखेड माजी सैनिक संघटनेचे दोन प्रमुख कार्यकर्ते जे हमेशाच कसल्याही प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सक्रिय असतात ते श्री प्रभू महालिंगाप्पा घोंगडे व श्री सुनील भाऊ चौदंते साहेब यांची मी व जिल्हा सैनिक फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमने पाटील यांच्या शिफारशीने आम्ही या दोघांची निवड केली आहे संबंधित निवड ही प्रभू महालिंगप्पा घोंगडे यांची सैनिक फेडरेशनच्या जिल्हा उपाध्यक्षपदी करण्यात आली असून सुनील चौदंते साहेब यांची निवड मुदखेड तालुका सैनिक फेडरेशनच्या अध्यक्षपदी करण्यात आली आहे संबंधित निवड ही यांनी खूप चांगले कामं केलेले आहेत हमेशा सैनिकाच्या व गावातील ज्या ज्या अडी अडचणीच्या बाबतीत विषय असेल यांनी प्राधान्याने मला सहकार्य करून आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांनी सहकार्य केलं पदे ये ही ठराविक लोकांनाच दिली जातात आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून यांना ही पदं दिलेली आहेत माझी आपल्या माध्यमातून या दोन्ही नवनियुक्त सदस्यांना एवढीच सूचना आहे आपण आजपर्यंत ज्या प्रकारे सैनिक संघटनेच्या माध्यमातून कामं केली आहात त्याचप्रकारे इथून पुढं आपल्या दोघांची जबाबदारी वाढली असून या मुतखेड तालुक्यामध्ये व शहरामध्ये कसल्याही प्रकारचा कोणत्याही गोरगरीब व्यक्तींना त्रास होत असेल किंवा कोणी चुकीच्या मार्गाने जर कोणाला गावातील लोकांना धमकावत असेल काही चुकीचं काम करत असेल तर आपण नक्की आवाज उठवा आपली संघटना तुमच्या पाठीशी कायम राहील याचा मी शाश्वती देतो आपण माझे सैनिक तर आहोतच आजपर्यंत आपण देशाची देखील सेवा केलेली आहोत देशाची सेवा झाल्यानंतर आता आपण एक माजी उपनगर अध्यक्ष देखील आहोत आता काही दिवसामध्येच निवडणुका देखील लागणार आहेत स्थानिक तर त्यामध्ये आपण पुढं करणार आहोत का आगामी निवडणुकीला येणाऱ्या निवडणुकीसाठी आमच्या मुदखड तालुक्यातील माझी सैनिक टीम पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीला समोर जाण्यास तयार आहेत राहिला प्रश्न आम्ही देशभक्ती केलेली असून या देशाच्या मातीशी आम्ही इमानदारीने जगलो आहोत त्याचप्रकारे आम्हाला जर संधी दिली तर मुदखेड नगरपालिका असो जिल्हा परिषद असो या पंचायत समिती असो आम्ही पूर्ण निशा या निवडणुकीला समोर जाणार आहोत आमचा या गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना हात जोडून एवढीच विनंती आहे आपण इतके वर्ष गावातील लोकांना वेळोवेळी निवडून दिलात एक वेळ आमच्या सैनिक बांधवांना संधी द्या नक्कीच हे गाव सुरळीत करण्यासाठी व चुकीच्या पद्धतीनं कसल्याही प्रकारे काही आम्ही होऊ देणार नाही याची आम्ही शाश्वती देतो आमच्या मुतखेड तालुक्यात व मुतखेड शहरात असे अनेक सैनिक आहेत ज्यांचा गल्ली बोळापासून गावगाड्यापर्यंत दांडगा संपर्क आहे त्या संपर्काचा फायदा नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या त्या वारणातील आमच्या सैनिकाला जर विचार केला तर नक्कीच फायदा होईल असं मला वाटते आपण एका, एका पक्षाचे एक पदाधिकारी आहोत एक नेते आहोत आता येणाऱ्या जे निवडणुकीमध्ये आपण कोण पक्षाचा झेंडा घेऊन या सर्व माजी सैनिकांना एकनाथर सर्वप्रथम मी ज्या पक्षाचा नेता आहे आपण म्हणता तसं मी नेता नसून एक सामान्य कार्यकर्ता आहे मी ज्या पक्षाचं काम करतोय त्या पक्षांनी जर आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्याचा जर विचार केला तर आम्ही नक्कीच मी ज्या पक्षाचं कार्य करतो त्या पक्षाकडे मागणी करू जर समजा त्या पक्षाने आमच्या सैनिक बांधवाचा जर विचार नाही केला तर आम्ही आमची पुढची दिशा संघटनेच्या सर्व सदस्यांना विचारात घेऊन पुढचा निर्णय घेऊ वेळेनुसार ठरवू एकंदरीत आपण एक आताच म्हणण्यासारखं आपण एक काँग्रेसचे पदाधिकारी आहोत काँग्रेसचे माजी माजी उपनगर अध्यक्ष आहोत आणि एक राजकीय म्हणता एक भाजपातून अशी एक चर्चा उठवली आहे की आपण देखील भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहोत पण त्यासाठी भाजपाचेच कार्यकर्ते काही ते आपल्याला विरोध करत आहेत अशी देखील चर्चा सोशल मीडियावर पाहताना वेगळ्या चर्चा त्याच लोकांची होते ज्याच्यामध्ये काही दमा असतोय माझं सरळ मत आहे मी पूर्वी ज्या पक्षात होतो त्याच पक्षात आजही आहे आणि भविष्यात कुठं जायचं कोणत्या पक्षाचं कार्य करायचं मी नक्की प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी तुम्हाला पुढील दिशा जर पक्ष बदलला तर मी तुम्हाला सांगेल पण मी पूर्वी ज्या पक्षात होतो आज ज्या पक्षात आहे उद्या त्याच पक्षात राहील तशी वेळ येणारच नाही आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री लक्ष्मीरावजी दे मराठा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष तथा उपनगर अध्यक्ष व पत्रकार बांधव व इतर माजी सैनिक यांचे सर्वांचे मनापासून आभार पाच तारखेला नांदेडला सैनिक फेडरेशनचे अध्य... अध्यक्ष सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष मान्य सुधीर सावंत साहेब यांनी सैनिक मेळावा घेतला होता त्यात आम्ही नांदेड जिल्ह्याचे बरेच माझे सैनिक उपस्थित होतो व तसेच मुखेड तालुक्यातील सैनिक भरतीपूर्व सैनिक प्रशिक्षण व पोलीस परिषदेचे संस्थापक व मराठवाड्याचे सैनिक फॅडरेसीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर डुमले पाटील हे पण उपस्थित होते त्यावेळेस त्यांनी आमचे माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष श्री लक्ष्मीराजे साहेब यांच्या शिफारशीने दुमने पाटील यांना सांगितले त्यानुसार माझी नांदेड जिल्हा अध्यक्षपदी ना उपाध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल मी त्यांचे व सर्वांचे आभार मानतो धन्यवाद बरोबर आजच्या कार्यक्रमाची निवडणूक जे मागील दोन महिन्यापासून जे चालू होतं की मा माजी सैनिक फेडरेशनचे मराठवाडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव देवदेसाहेब यांनी दोन महिन्याच्या अगोदरच शिफारस केलेली होती आणि त्या शिफारसचं उद्देशच हा होता की मुदखेड तालुक्यामध्ये अनेक समस्या अनेक अडचणीला प्रत्येक वेळेस धावून येणारे सर्व माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी या सर्व पदाधिकाऱ्यांची जे कार्य करण्याची कुशलता पाहून सरनं दोन व्यक्तीची शिफारस केली होती आणि ते माननीय अध्यक्ष सैनिक फेडरेशनचे सुधीर सावंत सर माजी खासदार आणि माजी आमदार त्यांनी पाच सप्टेंबरला जे सैनिक मेळावा जिल्ह्याला घेतला आणि त्याच्यामध्ये जिल्ह्याचे उपाध्यक्षपद प्रभाकर घोंगडे साहेब आणि मुदखेड तालुका सैनिक फेडरेशनचे तालुकाध्यक्ष सुनील सर यांना जी संधी दिली कार्य करण्याचं मुदखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात माजी सैनिक आहेत सैनिक शेवारत आहेत विधवा पत्नी आहेत आणि समाजातील अनेक घटकांनासुद्धा अडीअडचणींना सैनिक धावून जातात त्याबद्दल यांची जी नियुक्ती केली त्याबद्दल आम्ही माननीय अध्यक्ष संस्थापक सुधीर सावंत सर यांचे आभार व्यक्त करतो आणि मुदखेड तालुक्यामध्ये जे कार्य करण्याची संधी सर्व सैनिकांना माजी अध्यक्ष नगरपालिका उपाध्यक्ष श्री लक्ष्मण देवदेसाहेबांनी जी उपलब्ध करून दिली सर्व सैनिकाला एकत्रित करून जे अनेक समस्यांना सोडवण्याचा प्रयत्न केले अनेक अडचणी लोकांच्या समस्या वेळोवेळी सोडवत गेल्या तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे नवीन पदाधिकारी आमचे त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन साहेबाच्या टीममध्ये अजून जोमाने काम करण्याची आम्हाला ताकद मिळाली आहे सर्व सैनिक संघटनेला येणाऱ्या अनेक समस्या वेळोवेळी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आजच्या मीटिंगमध्ये जे आम्ही असं येणारे पत्रकार सर्व बांधव आमचे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करू आणि जे निवडणूक जी आमची झालेली आहे पदाधिकाऱ्यांची त्यांचे उज्ज्वल कार्यासाठी आम्ही सर्व सैनिक बांधव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र तालुका पदी निवड झाली आहे प्रतिक्रिया आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष व वा मराठवाडा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष व नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित सैनिक फेडरेशनचे उपाध्यक्ष सर्व माजी सैनिक बांधव व पत्रकार यांना मी पहिल्या प्रथम धन्यवाद करतो की आपण आज या कार्यक्रमात उपस्थित राहून आमचा मान वाढवत आहात कारण आमचं असं काही नाही सैनिकाचं नसते की बाबा कुठं म्हणजे कसं काय म्हणजे हे करायचं ठीक आहे की नाही आमचे मार्गदर्शक श्री देवदेसर यांच्या म्हणण्यानुसार व यांच्या कार्यानुसार आज सैनिक फेडरेशनचे माजी आमदार तथा खासदार श्री सुधीर सावंत सर हे दिनांक पाच तारखेला नांदेडला मेळाव्यासाठी आले होते तर आमचे नांदेड जिल्ह्यातील बरेचसे माजी सैनिक त्या मेळाव्यात उपस्थित होते व त्या मेळाव्यामध्ये बरेचसे काही प्रश्न उद्भवले होते फक्त आमचं कार्य हे नांदेड जिल्हा काय मराठवाडा असो जे सेवानिवृत्त सैनिक झाल्याच्या नंतर त्याला बऱ्याचशा याच्यासाठी सामना करावा लागतो तरी म्हणजे आपल्या ह्याच्यासाठी कोणतेही जरी कामं पोलीस स्टेशनचे असो तहसीलचे असो कलेक्टर ऑफिसचे असो तर आमचे सैनिक बॉर्डरवर लढत असतात तरी त्यांचे कामं वेळेवर होत नाहीत तर त्यांच्यासाठी संघटना राहणं ही काळाची गरज आहे तर ते बऱ्याच दिवसापासून आमचे मराठवाड्याचे सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष श्री देवदेसाहेब यांनी आमची मुदखेडमध्ये आम्ही यांच्याच मार्गदर्शनाखाली मुदखेडमध्ये कोणतेही कार्यक्रम असो कोणाच्या समस्या असो सर्व आम्ही मुदखेड तालुक्यातील सैनिक बांधव एकत्र होऊन त्या कार्या त्या कार्य कार्य काय त्या कार्यालयामध्ये जातो आणि त्या सैनिकाची प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आज जवळपास आमच्या मुदखेडमध्ये प्रॉपर चाळीस ते पन्नास माजी सैनिक आहेत तर आमच्या तालुक्यामध्ये चारशे ते चार पाचशेच्या जवळपास सैनिक आहेत तर त्यांची आमचे श्री देवदे साहेब एक काफी याच्यानं त्यांच्या समस्या सोडवीत असतात व आम्ही त्यांच्या पाठीशी राहतो आमच्या कार्याला बघून त्यांनी या पहिले जिल्ह्याचे म्हणजे सैनिक फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष व मुखेड मध्ये छत्रपती शिवाजी महाराज साहेबांनी आमची शिफारस केली त्यामुळे आमच्याकडे तालुक्याचा पदभार मी त्यांच्या माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्यांच्या विश्वासाला मी तडा बसू देणार नाही जिथं सैनिकासाठी कुठेही का काही अडीअडचणीचे काम असतील तिथं आम्ही पूर्ण जाऊ निके परिषदेच्या निवडणुका देखील हो त्या निवडणुकीसाठी मला असं म्हणायचं आहे चर्चा होण्या फक्त कामाला महत्व आम्ही ज्या सैनिकाची म्हणजे आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही पण फ्युचरमध्ये राजकारणाची जरूरत सुद्धा आम्हाला पडते ठीक आहे ना तरी आम्हाला राजकारणासोबत राजकारणी आमदार असो खासदार असो यांच्यासोबत नगरसेवक असो यांच्यामुळं आमचे कामं होऊ शकतात कदाचित जर आम्हाला कोणत्याही पक्षाने आम्ही म्हणत नाही की बाबा आमचा पहिलं फक्त आम्ही काय करतो माहिती आहे काय समाजसेवा केलेली असते त्याच्यामुळं आम्हाला कोणत्या कशाची लालच नावाची चीज नसते आणि माझ्या मताने तर बरेचसे लोक इथं आता राजकारणी झालेले आहेत ठीक आहे की नाही पण ते थोडं साईडला हटून सैनिकाला जर तुमचा थोडासा मान सन्मान किंवा किंवा काही जर भेटलं तर सैनिक देशाची सेवा करू शकतात तर समाजाची शेवा करू शकता, आनि शेवा करू शकता। समाज सेवा करू शकतात आणि गावाची सेवा करू शकतात कारण समाजाच्या याच्यामध्ये एक समाजसेवा किंवा राष्ट्रसेवा हे ठुसून भरलेली असते व त्यांच्याकडे डिसिप्लिन असते ठीक आहे जय हिंद न्यूज रिपोर्टर जब्बार शेख आज चोवीस तास मुदखेड नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा